दृष्टिकोनच सरकारने, प्रत्येक सरकार, कुठलेही सरकार आलं तरी त्या दृष्टीने आज कमीत कमी बारा वर्ष झाले, तेरा वर्ष झाले कल्याणकारी महामंडळाची सूचना करतात, घोषणा करतात, परंतु अंमलबजावणी अजून देखील त्यांनी केलेली नाही.
तसं तसं नाही. आता जर तुम्ही म्हटला की तुमची सगळे एवढी ताकद आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये तुम्ही सरकारला पाडलं तर तुमचं समाधान झालं असं समज समजायचं का?
नाही, समाधान म्हणजे नेमका
समाधान नाही, आम्ही एक सरकारला इशारा देतोय.
नाही नाही सपोज नाही नाही भेटला तुम्हाला आणि तुमच्यामुळं सरकार पडलं तर
आम्हाला आमचा न्याय जर नाही भेटला हा
हा.
तुम्हाला न्याय मिळाला असं आम्ही गृहीत धरायचं का?
आम्ही दुसऱ्या
असं
आम्ही दुसरं
सरकारविषयी भांडू,
येणाऱ्या
म्हणतो.
येणाऱ्या
सरकारसंग
हे येणारा सरकार
सरकारला
भांडवं लागणार आहे आणि त्या विरोधी पक्षात तर
संघही आम्ही तेच भांडू.
येणाऱ्या
भांडावं लागणार ना.
नाही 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 मग तेच विचारतोय मी की
सरकारला पण भांडू आम्ही.
हा.
सरकार पाडलं म्हणजे तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे असं नाहीये.
मग
तुम्ही जनतेचा विचार करणारे सरकार आहे ना, मग रिक्षा चालकांचा विचार का नाही करत?
तुम्ही भाजपची बाजू मांडताय, तुम्ही भाजपची बाजू मांडताय.
रिक्षा चालक हा पण जनतामध्येच मोडला जातो ना.
अहो ठीक आहे, पण भाई शेवट रिक्षावाल्यांचा नाही आहे ना मी प्रमुख,
हा मग
ते प्रथम पहिल्यांदा रिक्षा चालक येते पहिले.
आणि स्वतः मी रिक्षा चालवतोय.
नाही, पण ते भाजप भाजप म्हणजे जे आत्ताचं सरकार आहे युतीचं, महायुतीचं सरकार, ते कोणाचंच ऐकत नाही.
हो, आमचंच आहे. मी वारंवार त्यांना पत्र व्यवहार केलेले आहेत.
कसं ऐकतील? आज पन्नास हजार रुपये
मग आज आम्ही सर्व लोक
मी मग माझा प्रश्न काय माहिती का?
जीएसटी किती आहे? पन्नास हजार.
माझा प्रश्न काय कळला कळला नाही का तुम्हाला?
आणि
आलं लक्षात, आलं लक्षात.
हा तुमचा असं आहे,
जर तुमचं सरकार, एक मिनटं
पन्नास रुपयामध्ये देत होती.
एक मिनिट.
एक मिनिट, तुम्ही मगाशी पण मध्ये मध्ये बोला.
हा.
माझा प्रश्न काय आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तुम्ही महायुतीचं सरकार पाडलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं, पण तुम्हाला साध्य काय झालं? ते नवीन सरकारशी परत भांडणार, पण तुम्हाला साध्य काय झालं?
भांडणार ना, आम्हाला न्याय मिळवून घेणार आम्ही. कुठलं का सरकार येईना, कुठलंही सरकार येऊन द्या, त्याच्याशी भांडायला तयार आहो आम्ही,
नाही नाही, सरकार पडलं म्हणजे नाही मिळालं का? अहो
हो अंकुश, एक मिनिट.
पण आम्ही न्याय मिळवून घेऊ.
याचं याचं उत्तर मी देतो. आम्ही इथून मागं पण आंदोलने केली, पण सरकारने आमचं ऐकलंय, दखल घेतलेली, पण हे सरकार ऐकायला तयार नाही.
मग तेच विचारतो, सरकार पडलं,
सरकार जर का पडलं
ओ
हा
तर
सागवेकर.
थांबा थांबा
जे सरकार आहे.
ते जरा वेगळ्या
बोलू द्या, बोलू
थांबा
घ्यायला
द्या.
जरा.
लागल्यात
हो ताई, बोलू
हो ना.
आम्ही
द्या.
त्यांना
ते घेऊ द्या त्यांना.
आमची बुद्धी वाढती, आमच्या बुद्धीमध्ये बोल.
त्यांचे काय येऊन दे प्रश्न, त्यांचे त्यांना.
सर सरकारमध्ये निवडून देण्यामध्ये पण त्यांचा हातभार आहे ना.
हा.
नाही नाही, पण पाडण्यात
अहो हे
हो, पाडणं
ते नाही.
ऐकून घ्या सर, ऐका, हे जे
पाडण्याचा पण त्यांना अधिकार आहे ना.
अरे हा ठीक आहे, पाडलं
सरकार आहे ना आता, हे रिक्षावाल्यांचं सरकार आहे.
ऐका ना साहेब,
म्हणजे रिक्षावाल्यांचं स्टेडियम चालत.
सरकार पडलं म्हणजे तुम्हाला न्याय मिळाला का?
ऐका ऐका एक मिनिट
अहो पण आम्हाला
ऐक,
ऐकून घ्या साठे साहेब, ऐकून घ्या.
अधिकार आहे ना लोकशाहीमध्ये.
आज
बरोबर आहे,
हे एक मिनिट ऐकून
महाराष्ट्रामध्ये
लोकशाहीमध्ये कुठलाच
तुम्हाला अधिकार आहे.
एक मिनिट एक मिनिट साठे साहेब
अधिकार आहे,
थांबा ना.
ऐकून घ्या. आता हे जे सरकार आहे हे रिक्षावाल्याचं सरकार
बरोबर?
महाराष्ट्रामध्ये
हा नाही, कुणी बघितलं का त्यांना
आहे, जो मुख्यमंत्री तो रिक्षा चालक आहे.
महाराष्ट्रामध्ये पंधरा
चालवताना?
ऐका ना, पण त्यांना अजून एक
चालक
नाही नाही, चालवताना कोणी बघितलं का एकनाथ शिंदेना?
अहो माध्यम मला ते घेतात आणि गोष्टी असे करतात.
नाही नाही, चालताना
चालताना का रिक्षा
फक्त
महाराष्ट्रामध्ये पंधरा चालक रिक्षा पंधरा लाख
चालवतात?
ज्या टायमाला मुख्यमंत्री
रिक्षा चालक आहेत आणि पंधरा लाख रिक्षा चालक जरी म्हटलं तर त्यांच्या कुटुंबाचा हिशोब केला तर तो जवळजवळ साठ ते सत्तर लाखावर जातोय.
नमस्कार, बाकीचे पत्रकार
मुख्यमंत्र्यांना फोन लावतो.
आणि मला एवढंच सांगायचंय की जर आम्ही ठरवलं की सरकार कुठलं पाडायचं कुठलं नाही, तरी रिक्षावाल्यामध्ये एवढी ताकद नक्कीच आहे की ती वेळ त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची आहे.
नंबर मी लावतो, मी लावतो. हा मग ठीक आहे ना, तोच मुद्दा आहे ना, पाडलं तुम्ही,
हा
हो हो,
मग तुम्हाला न्याय मिळाला का? हा मुद्दा.
नाही, न्याय मिळाला म्हणता येणार नाही
नाही नाही, आमचं सरकार
हा मी मगाचपासून
आम्हाला, पण आम्हाला शेवटी समाधान वाटणार ना,
लोकशाही
आम्हाला सरकारला
नाही सम
आम्हाला समाधान वाटणार.
जागा करायचंय,
नाही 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 म्हणजे सरकार पाडणं ही सुपारी
साठे साहेब
सरकारला जागा करायचंय.
बिपारी नाही ना दिली तुम्हाला?
साठे का?
नाही
आमच्या वेदना
झोपलेलं जागे करायचे.
आमची
हो ताई,
आमच्या वेदना त्यांच्यापर्यंत
आमची.
मला जागे करायचे.
पोहोचवा.